जेव्हा देव घरात राहतो तेव्हा 11 संकेत आपल्याला देत असतो. जर तुम्हाला सकाळी हे संकेत दिसले तर तुम्ही समजून जा की तुमच्या देवघरामध्ये, तुमच्या घरामध्ये देव राहू लागला आहे. तर ते संकेत कोणते आहेत आज आपण जाणून घेऊयात. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक खूप पूजा उपासना करत असतात. ते सकाळी आणि संध्याकाळी देवासमोर दिवेही लावत असतात आणि अन्न देखील अर्पण करतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद कायम राहतील आणि त्यांना जीवनामध्ये कोणत्याच प्रकारच्या समस्यांचा सामना करू लागू नये. आपल्या सर्वांना माहिती आहे की देवाची पूजा आणि प्रार्थना केल्याने आपल्यावर देव प्रसन्न होत असतो. बघा, तुम्ही जेव्हा देवपूजा करता तेव्हा तो तुमच्या घरात राहतो, प्रत्यक्ष असो वा अप्रत्यक्षपणे असो. जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते जाणवते. कधी कधी तुम्ही त्याला पाहू देखील शकता. कधी कधी असे घडते की देव तुमच्या घरात राहतो पण तुमच्या काही चुकांमुळे तो परत निघून जातो. तो तुमच्या काही कर्मांमुळे परत जात असतो, कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करतात आणि नंतर सोडून देतात. मग काही दिवसांनी ते पूजा करतात आणि सोडून देतात. मग हे सर्व बरोबर नाही. यामुळे आहे ना देव निघून जातात. तुम्ही हे कधीही करू नये. असे बरेच लोक आहेत ज्याच्या घरात देव राहतो पण त्यांना स्वतःला याबद्दल माहिती नाही. आपल्या हातून अशा कोणत्या चुका घडत असतात की देव आपल्या घरातून निघून जातो. तर त्याच्यासाठी आहे ना व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. तर चला मग नंबर 1ला आहे, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर जागे होता तेव्हा दररोज तुमची झोप याच वेळी जागे होते. तसेच जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती असे कोणतेही स्वप्न दिसले, जसे की तुम्ही मंदिरात जाऊन पूजा करत आहात, मंत्र जप करत आहात, तर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी जी अशी स्वप्ने दिसतात ही देखील देव तुमच्या घरात असल्याचेच लक्षण आहे. नंबर 2, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, घंटा किंवा कोणत्याही नावाचा आवाज ऐकू आला, जसे की कोणीतरी तुम्हाला राम राम म्हणत बोलवत असेल, आणखी एक संकेत आहे जो सूचित करतो की देव तुमच्या घरी आला आहे. नंबर 3, सकाळी आंघोळ केल्यानंतर जेव्हा तुम्ही तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच सुगंध येतो. हा एक विचित्र सुगंध आहे जो तुमच्याशिवाय घरात कोणालाही येणार नाही. असे तुम्हाला वाटते की तो कोणत्याही अत्तराचा सुगंध नाहीये, इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा कोणत्याही गोष्टीचा तो सुगंध नाहीये. तुम्हाला फक्त हा विचित्र वास तर येत आहे. हा वास तुमच्या घरातील मंदिरातून येतो. आता घरात कुठेही असेल तर तुम्हाला हा वास येणारच आहे आणि तुम्ही तुमच्या घरातील मंदिराजवळ जितके जास्त जासाल तितका जास्त तुम्हाला तो वास यायला लागतो. मित्रांनो, हा वास देवी देवतांचा आहे जो तुम्हाला सांगतो की मी तुमच्या घरातच वास्तव्यास आहे. आता जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा येते तेव्हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये एक दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव तिथे राहतो सकारात्मक ऊर्जा येऊ लागते. जेव्हा देव प्रवेश करतो तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो.
हा वास खूप छान, सुंदर आणि गोड असतो, जो तुमचे मन पूर्णपणे मोहित करतो. नंबर 4, जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा जर कोणताही सजीव प्राणी म्हणजेच कुत्रा, मांजर, गाय किंवा इतर कोणताही व्यक्ती, साधू तुमच्या दारात येत असेल आणि आठवड्यातून सतत 3 वेळा ही गोष्ट जर तुमच्यासोबत घडत असेल तर याचा अर्थ असा होतो की देव तुमच्या दारावरती आलेला आहे, ठोठावत आहे, तो येत आहे. कारण गाय देखील आईचे एक रूप आहे. कुत्रा हा भैरवबाबांचे प्रतीक मानले जातो किंवा कोणी भिकारी आला तर तो देवाच्या रूपात येत असतो. म्हणून आपण त्यांना कधीही हाकलून लावू नये, उलट त्यांना समाधानी करावं, म्हणजेच त्यांना आपण खायला द्यावे, आपण त्यांना आदर दिला पाहिजे. पैसा किंवा इतर कोणतीही गोष्ट दान करणे हे वेगळं, पण सर्वात मोठं दान म्हणजे अन्नदान. नंबर 5, जर तुम्हाला रात्री झोपताना किंवा झोपीमध्ये स्वप्नामध्ये वारंवार तुम्हाला एखादं मंदिर दिसत असेल किंवा देवाचा फोटो जरी दिसत असला तरी याचा अर्थ असा होतो की देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत. अनेक वेळा असे घडते की तुम्ही काहीतरी खरेदी करण्यासाठी पुढे जातात, पण ते खरेदी करताना तुमच्या मनात काही शंका येतात. सगळं काही ठीक असतानाही काहीतरी घडतं जे आपल्याला तो निर्णय घेण्यापासून रोखतं. याचा अर्थ असा की तुम्हाला काही दैवी शक्तींचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. नंबर 6, ज्या लोकांना देवाचे आशीर्वाद आहेत, मग तो श्रीमंत असो किंवा गरीब असो, यांना सर्वत्र आदर मिळतो. जर एखाद्याला कमी काम करूनही यश मिळत असेल ना, तर ते देवाच्या आशीर्वादाचेच लक्षण आहे. देव त्यांना सर्व समस्यांतून वाचवत असतो. ज्या लोकांवर देव प्रसन्न असतो ते प्रत्येक बाबतीत यशस्वी होतात. ते सर्व परिस्थितीत आनंदी राहतात. त्यांच्या आयुष्यात कितीही दुःख असले तरी ते नेहमीच आनंदी असतात. त्यांना कधीही कोणत्याही समस्यांची भीती वाटत नाही. ते प्रत्येक अडचणींवर सहज मात करतात. नंबर 7, घुबड पाहणे. घुबड पाहणे खूप शुभ आहे. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा दिला जातो. घुबडाला देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. म्हणून जर तुम्हाला कुठे घुबड दिसला तर ते खूप शुभ संकेत आहेत. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की लवकरच देवी लक्ष्मीची तुमच्या घरी आगमन होणार आहे. देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरात येणार आहे. नंबर 8, खाण्याच्या सवयींमध्ये बदल घडू लागतात. ज्या घरात देवी लक्ष्मी येते त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलतात. असे म्हटलं जातं की अशा घरांमध्ये लोकांना कमी भूक लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी अन्न देखील पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरामधील लोक मादक पदार्थ आणि मांसाहारपासून दूर राहतात. नंबर 9, धनाची देवी लक्ष्मीला स्वच्छता आवडते. देवी लक्ष्मी अशा घरात राहते जे स्वच्छ असतात. याशिवाय देवी लक्ष्मीला स्वच्छतेसाठी वापरल्या जाणाऱ्या झाडूची देखील आवड आहे. असे म्हटले जाते की सकाळी कुठेतरी जाताना जर तुम्हाला कोणी घराबाहेर झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ मानले जाते. नंबर 10, शंखाचा आवाज शुभ संकेत देतो. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. इतकेच नाही तर शंखाचा आवाज देखील शुभ मानला जातो. म्हणूनच कोणत्याही शुभप्रसंगी केल्या जाणाऱ्या पूजाविधीत शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यानंतरनं जर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर तो खूप शुभ संकेत आहे असे मानले जाते. सकाळी उठल्यानंतरनं जर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते तुमच्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. नंबर 11, जर तुम्हाला सलग 3 दिवस शंखाचा आवाज ऐकू आला तर ते शुभ संकेत आहेतच. जर तुमच्या घराबाहेर पडताना नीलकंठ पक्षी दिसला तर समजून घ्या की देवाने तुमची विनंती ऐकली आहे आणि तुमची एक मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षी दिसणे हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घरामध्ये वारंवार पांढरी गाय येत असेल आणि ती तुमच्या घराच्या समोर येऊनच तिच्या वासरला जर दूध पाजत असेल तर देवतांच्या आशीर्वादाचे हे स्पष्ट लक्षण आहे. ते सांगते की तुमच्या प्रार्थना यशस्वी होत आहेत आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या आता दूर होणार आहेत. देव तुमचे सर्व त्रास व वाईट दिवस संपवणार आहेत. तर हे 11 पॉईंट आहेत. I hope पूर्ण माहिती तुमच्या लक्षात आलेली असेल. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करूयात आणि आजचा व्हिडिओ थांबवूयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना.